आज या कार्यक्रमाला मी खऱ्या अर्थानं एका गोष्टीने भारावून गेलो की आपल्यापासून आलेली लोक ती काही घेऊन आली नाही पण लोकांची मनं जिंकली आणि मुंबईमध्ये त्यांनी स्थान निर्माण केलं आणि नुसतं मुंबईमध्ये स्थान निर्माण केलं नाही तर गावाकडच्या लोकांच्या हृदयामध्ये देखील स्थान निर्माण करणारी लोक आज मुंबईमध्ये आहेत जवळ बसतात याचा अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित होती आज जे लोक मोठे झाले त्यांचा प्रवास काही सोपा नाही आल्या आले लगेच त्यांना कोणी ताटात वाढून दिलं नाही अनेक कष्ट केल्यानंतर ते इथपर्यंत पोहोचू शकले हे सुद्धा माझ्यासारखा कार्यकर्ता या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवते मागच्या अडीच मध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर निधी आपल्या परिसराला देण्याचं काम आम्ही सरकारच्या माध्यमातन केलं आणि मागच्या अडीच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातल्या रस्त्यासाठी पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून पंच्याण्णव पाचच्या योजनेमधन मनरेगाच्या माध्यमातनं आपण पैसे देण्याचं रोजगार हमीच्या माध्यमातून काम केलं ज्या गावामधल्या मूलभूत व्यवस्था आपल्याला करणं गरजेचं होतं मग ती पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल गावातल्या नाल्याची व्यवस्था असेल गावातल्या समाज मंदिराची व्यवस्था असेल त्याच्यासाठी पैसे उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि भरभरून निधी या विधानसभा मतदारसंघाला राज्य सरकारने दिला आदरणीय दादा आपण मोठे आकडे ऐकत असता कारण आपण महापालिका क्षेत्रामध्ये काम करता पण आज विधानसभेच्या मतदारसंघासाठी सातशे कोटी रुपयेचा निधी आज राज्य सरकारच्या माध्यमातन त्या मतदारसंघामध्ये उपलब्ध झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जेवढे पीडब्ल्यूडीचे रस्ते होते जे प्रमुख जिल्हा मार्ग आपण ज्यांना घडत होतो ते सगळे प्रमुख जिल्हा मार्ग करण्याचं काम राज्य सरकारने केलं जेवढे पानंद रस्ते आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये होते त्या सगळ्या दोनशे सत्तावीस दिस किलोमीटरच्या पानंद रस्त्यांना फणीधरण करण्यासाठीचा निधी रोजगार हमीमधनं राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध झाला पंचवीस पंधराच्या योजनेमधून ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून गावातल्या अंतर्गत रस्त्यासाठी देखील पैसा मोठ्या प्रमाणावर गिरीश भाऊ महाराज साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध झाला आणि आपण खऱ्या अर्थानं आपल्या परिसरामध्ये काहीतरी विकलं पाहिजे शेतकऱ्याची सोय झाली पाहिजे याच्यासाठी वाकुर्डीला कायमस्वरूपी अर्थसहाय्य राज्य सरकारचं व्हावं याच्यासाठी आपण प्रयत्न केला तुम्ही जो कृपा आशीर्वाद आमच्यावर ठेवलाय जे प्रेम आमच्यावर आजपर्यंत केले ज्या आनंदाने तुम्ही आजपर्यंत आमच्यापर्यंत आला आम्हाला अनेक कामाच्या बाबतीमध्ये मदत केली तुम्ही वेळ वेळ काढून अशा आमच्या समारंभाला आला याच्याबद्दल आपले मनपूर्वक मी आभार मानतो आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या काळामध्ये तुमची जी काही सेवा करायला लागेल ती सगळी सेवा करण्याच्या बाबतीमध्ये मी सदैव तत्पर